तुम्ही पाथर्डीची जी विधानसभा आहे ते लढणार आहे?
नाही, विधानसभा तर मी लढणार आहे. शहरामध्ये तालुका स्तरावर जर MIDC प्रस्थापित राजकारणाला लोक कंटाळलेले आहेत. त्या पाथर्डी तालुक्यासाठी मला शेतीसाठी पाणी घेऊन यायचं, खरंच आपल्या भागामध्ये पाणी येऊ शकतं का?
नमस्कार, मी Deepak Darade, for the people न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मुद्द्यावर बोलूया आपल्या विशेष मुलाखतीच्या कार्यक्रमामध्ये आज आपण एका वेगळ्या व्यक्तीबरोबर बोलणार आहे आणि त्यांचा प्रशासनामधला एक प्रदीर्घ अनुभव आहे आणि त्यांची आता राजकीय क्षेत्रामध्ये काम करण्याची महत्त्वाकांक्षा आहे आणि लोकप्रतिनिधी म्हणून आपण समाजाचं काही देणं लागतो म्हणून जे काही आत्तापर्यंत जे मिळवलेला अनुभव आहे आणि त्याच्या माध्यमातून काम करण्याची त्यांची इच्छा आहे. असे retired class 1 officer Dilip Khedkar साहेब आपल्यासोबत आहेत. आपलं मनापासून स्वागत आहे फॉर the people न्यूजमध्ये.
धन्यवाद.
मला सांगा, प्रशासन ते एकदम लोकप्रतिनिधी म्हणजे अनेक उदाहरणं आहेत खरं तर, अनेक प्रशासकीय अधिकारी, अनेक जण तर अगदी मध्यावधी सर्व्हिस असताना राजीनामे देऊन उभा राहिलेले आहेत आणि राजकारणामध्ये आलेले आहेत. राजकारणात येणं तसं वाईट नाही, उलट चांगल्या लोकांनी राजकारणात येण्याचं सगळ्या ठिकाणावरून सगळ्या स्तरावरून स्वागत व्हायला पाहिजे खरं. पण तुम्ही राजकारणामध्ये येण्याचं का ठरवताय?
मी प्रशासकीय सेवेमध्ये काम करत असताना की माझी जी काही आर्थिक परिस्थिती आहे ती अत्यंत गरीब कुटुंबातून मी आलेलो होतो. माझ्यापुरतं माझी आर्थिक परिस्थिती समाधानकारक आहे. या आर्थिक परिस्थितीमुळंच मी माझं कुटुंब व्यवस्थित ठेवू शकलो, त्या ठिकाणी माझ्या मुलांचं चांगलं शिक्षण त्या ठिकाणी देऊ शकलो. परंतु हे करत असताना माझी जी काही माझ्या गावाकडची जी काही नाळ होती तर ती मी तुटू दिली नाही. माझे आई वडील, माझे भाऊ बहीण हे गावाकडंच राहत होते आणि माझे जे काही मित्रपरिवार आहे, नातेवाईक आहेत, गावातील गावकरी आहेत, यांच्या परिस्थितीमध्ये काही फरक पडताना मला दिसत नाही, फरक पडलेला दिसला नाही. म्हणून मला असं वाटलं की ठीक आहे, आपली आर्थिक परिस्थिती सुधारली असली, आपलं कुटुंब चांगलं लाईनीला लागलं असलं तरी आपले जे काही बांधव आहेत, गावकरी आहेत, त्यांच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि याच भावनेतून मी सरकारी नोकरी करत असताना 2016पासून गावाकडं लक्ष देण्यास सुरुवात केली आणि गावासाठी मला जे जे काही करणं शक्य आहे याच्यामध्ये शिक्षण, आरोग्य, पर्यावरण, शेतीसाठी पाणी आणि अशा अनेक बाबतीमध्ये मी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. परंतु हे काम सफिशियंट नाही आहे, याच्यासाठी मला पूर्ण वेळ दिला पाहिजे आणि याच गोष्टीचा विचार करून मी त्या ठिकाणी आता गावामध्ये पूर्ण लक्ष देऊन एक समाजकार्य आणि त्याचबरोबर राजकारण करण्याचं ठरवलेलं आहे.
भारत दुनिया का सबसे बड़ा लोकतंत्र और एनएलसी भारत देश का सबसे बड़ा गैर राजनीतिक मंच। शक्तिशाली लोकतंत्र के लिए राहुल कराड का सार्थक कदम। मुंबई में हुआ ऐतिहासिक प्रथम राष्ट्रीय विधायक सम्मेलन।
राजकारणात येताना म्हणजे आता तुम्ही म्हटलं की 2016 पासून म्हणजे ही सगळी ग्रामविकासाची कामं आहेत. म्हणजे बऱ्याचदा आपण बघतो की असे अनेक अधिकारी आहेत की त्यांनी त्यांचं त्यांचं गाव सुधारवलं आहे किंवा गावामध्ये काम केलं. अनेक अधिकाऱ्यांची आपण नावं देऊ शकतो. तुम्ही तुमच्या गावामध्ये काम केलं, ते गाव सुधारवलं, ही खरं तर स्वागतार्ह गोष्ट आहे. पण आता हा थोडीशी व्याप्ती त्याची वाढते. तुम्ही म्हणजे आत्ता नुकतीच झालेली लोकसभा निवडणूकसुद्धा नगर दक्षिणमधून लढवली. इतका अचानक निर्णय एकदम लोकसभा लढवण्याचा तो कसा झाला, का झाला आणि काय उद्दिष्ट काय होती त्याची?
नाही, गावामध्ये काम करत असताना किंवा गावाच्या परिसरामध्ये काम करत असताना माझ्या हे लक्षात आलं की जोपर्यंत आपण ह्या समाजकारणाला किंवा अशा कामाला राजकारणाची जोड देणार नाही तोपर्यंत आपण ते कामं परिपूर्णपणे किंवा मोठ्या प्रमाणात करू शकणार नाही. आणि मी हे काम करत असताना नुकतीच त्या ठिकाणी लोकसभा निवडणूक सुरू झाली होती. खरं तर ही लोकसभा निवडणूक लढवण्याचा माझा काही मनोदय नव्हता किंवा तसं काही माझा प्लॅनही नव्हता, परंतु समाजातील काही लोकांनी त्या ठिकाणी मला आग्रह केला की साहेब, तुमच्या प्रशासनातला जो काही अनुभव आहे तर तो अनुभव जर तुम्ही लोकसभेमध्ये गेलात तर निश्चित त्याचा समाजाला फायदा होईल आणि आपण ही लोकसभा निवडणूक लढवावी. लोकांच्या आग्रहाखातर मी ही निवडणूक एक ट्रायल म्हणून त्या ठिकाणी लढलेलो आहे. वेळ फारच कमी होता, एक 8 ते 10 दिवसामध्ये मला सर्वांपर्यंत पोहोचता आलं नाही, त्यामुळं या निवडणुकीमध्ये मला यश प्राप्त झालं नाही. परंतु मी जे काही कार्य सुरू केलेलं आहे तर ते हे कुठली निवडणूक लढवण्यासाठी नाही किंवा राजकारणासाठी केलेलं नाही. खरोखरच एक समाजामध्ये परिवर्तन करण्याच्या दृष्टीने जो काही आमचा पाथर्डी तालुका आहे, दुष्काळी तालुका आहे, लोकांना पिण्याचे पाणीसुद्धा त्या ठिकाणी मिळत नाही, शेतीच्या पाण्याचा प्रश्न आहे, असे अनेक स्थानिक प्रश्न आहेत आणि हे प्रश्न दूर करण्यासाठी त्या ठिकाणी मी राजकारणात येण्याचं ठरवलेलं आहे. सध्याची जी काही मंडळी आहे तर त्यांच्याकडून या प्रश्नाकडं पाहिजे तसं लक्ष दिलं जात नाही, म्हणून मी या ठिकाणी राजकारणामध्ये येऊन समाजकारण त्याचबरोबर राजकारण करण्याचं ठरवलेलं आहे.
म्हणजे तुम्ही आत्ता बोलताना काही आव्हानांचा उल्लेख केला, जी आव्हानं खरं तर पाथर्डी तालुक्यापुरती मर्यादित नाही आहेत. आपण बघितलं तर म्हणजे तो महाराष्ट्र असेल किंवा देश पातळीवरतीची ही सगळी आव्हानं आहेत. केंद्रामध्ये नुकतंच NDAचं सरकार विराजमान झालं आहे, पंतप्रधान पुन्हा एकदा नरेंद्र मोदी झालेत. मागच्या 2 टर्म ते स्वतः पंतप्रधान होते. त्या 2 टर्ममध्ये झालेली कामं आणि 2024च्या निवडणुकीला सामोरं जाताना त्यांच्यासाठी फार मोठं एक आव्हान उभा राहिलेलं आपल्याला दिसलं आणि ते विशेष करून हे ग्रामीण भागामध्ये दिसलं. तर ग्रामीण भागातल्या ह्या प्रश्नामध्ये जी विकास कामं केली होती ती ग्रामीण भागातल्या नागरिकांपर्यंत त्यांचे लाभ पोहोचले नाहीत असं हे सगळं दिसत होतं. तुम्ही आता त्याचाच उल्लेख करत होता की आव्हानं खूप आहेत, शेतीच्या संदर्भात आहेत, रोजगाराच्या संदर्भात आहेत, पाण्याच्या संदर्भात आहेत, व्यवसायाच्या संदर्भात आहेत. पण आत्ता तुम्ही कसं बघता, कारण हा प्रश्न थेट ग्रामीण भागाशी निगडीतच आहे. म्हणजे आत्ता केंद्र सरकारच्या समोर ही कोणती आव्हानं आहेत, दोन अर्थानं मला हे जाणून घ्यायचं आहे. एक तर तुम्ही आता एक लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला काम करण्याची इच्छा तुम्ही व्यक्त करता आणि काम सुरू केलेलं आहे, पण दुसरा एक प्रदीर्घ अनुभव तुमचा प्रशासनातला आहे, तर प्रशासकीय पातळीवरून तुम्ही कामाची अंमलबजावणी केलेली असते आणि आत्ता ही आव्हान आहेत, ह्याच्याकडे तुम्ही कसं बघता, काय आव्हान आहेत आणि ही कशी पूर्ण होऊ शकतात?
मोदी सरकारच्या पुढं जे काही अनेक आव्हानं आहेत तर त्यांच्यात काही पक्षीय लेवलचे पण आव्हानं आहेत, तर त्याच्याबद्दल मी आता या ठिकाणी बोलणार नाही. परंतु विशेषतः मोदी सरकारने पाठीमागं की आम्ही एवढा रोजगार निर्माण करणार, तर असं जे काही आश्वासन दिलं होतं तर तेवढं त्या प्रमाणामध्ये ग्रामीण भागातला विशेषतः त्या ठिकाणी रोजगार निर्मिती झालेली दिसत नाही. त्यामुळं तरुणामध्ये एक या शासनाबद्दल, सरकारबद्दल नाही म्हटलं तरी नाराजी आहे. दुसरी गोष्ट, शेतकरी हा अत्यंत खडतर परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी पिकं घेतो, परंतु त्या पिकाला पाहिजे तसा भाव मिळत नाही. कांद्याचं जर उदाहरण घेतलं तर कांद्याची जे काही भाव त्या ठिकाणी होते किंवा जी काही निर्यात बंदी केली होती त्यामुळे शेतकरी खूपच नाराज होता. माझ्या दृष्टीने मला जे असं वाटतं की आपल्या अर्थव्यवस्थेचा कणा किंवा फार मोठा वाटा हा शेती उत्पादनाचा आहे, शेतीमालाचा आहे. त्यामुळं मोदी सरकारने या गोष्टीकडं पाहिजे तेवढं लक्ष दिलेलं नाही आहे. खरं तर ते देणं आवश्यक आहे. माझ्या पाथर्डीचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये जो काही पाऊस पडतो तो साधारणतः त्याच्या 1/3 पाऊस हा आमच्या पाथर्डी तालुक्यामध्ये पडतो. पर्जन्य छायेमध्ये हा पाथर्डी तालुका मोडतो. तर त्यामुळं इथं सर्वात महत्त्वाचं जे काही काम केलं पाहिजे तर शेतीसाठी पाणी उपलब्ध करून दिलं पाहिजे. आत्ता सध्या आमची शेती जी आहे तर ही पावसावर शेती आहे आणि पावसावरची शेती म्हणजे हा एक जुगार आहे. कधीतरी पाऊस पडतो आणि चांगलं पीक मिळतं, नाहीतर बाकीच्या वेळेस त्या ठिकाणी दुष्काळ सदृश्य परिस्थिती असते. जो काही माल शेतकरी पिकवतो त्यालाही भाव मिळत नाही. त्यामुळं खरं तर शेतीमालाला योग्य तो भाव मिळाला पाहिजे. दुसरी गोष्ट, त्या भागामध्ये शिक्षणाची गुणवत्ता पाहिजे तेवढी चांगली नाही. अशा खडतर परिस्थितीमध्येही त्या ठिकाणी जो काही तरुण शिक्षण घेतात तर त्यांना त्या ठिकाणी रोजगार किंवा व्यवसायाच्या संधी उपलब्ध करून दिल्या जात नाही.
खरं तर आत्ता जे काही MIDCचं किंवा उद्योगाचं जे काही शहरामध्ये केंद्रीकरण होतं आहे, तर मला असं वाटतं की त्याचं विकेंद्रीकरण होणं गरजेचं आहे. आज जर आपण पुण्या शहराचा जर विचार केला तर पुण्यामध्ये MIDCचे फेज 1, फेज 2, फेज 3 असे जे काही त्या ठिकाणी एक्सपान्शन होतं आहे, विस्तारीकरण होतं आहे आणि या विस्तारीकरणामुळं शहरीकरणामध्ये फार मोठ्या प्रमाणात वाढ होते आणि लोकसंख्या शहरातली वाढते, त्यामधून अनेक समस्या निर्माण होतात. त्याच्यामध्ये वाहतुकीची समस्या निर्माण होते, बाकीचे जे काही भौतिक सुविधा आहेत तर त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात ताण पडतोय. खरं तर हे औद्योगिकरणाचं, शहरातील औद्योगिकरणाचं विकेंद्रीकरण करून शहरामध्ये तालुका स्तरावर जर MIDC जर आपण घेऊन गेलो तर त्या ठिकाणी लोकांना चांगल्या प्रकारे रोजगार उपलब्ध होऊ शकतो आणि शहरावरचाही ताण कमी पडू शकतो. शहरावर पडणारा ताण आपण त्यासाठी करोडो रुपये, हजारो करोड खर्च करून त्या ठिकाणी मेट्रो करतोय किंवा फ्लायओव्हर ब्रिज बांधतोय. हा खर्च तुमचा जर विकेंद्रीकरण केलं तर हा वाचू शकतो आणि हाच खर्च आपण शेतकऱ्यासाठी, शेतीच्या पाण्यासाठी वापरला तर निश्चितच ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्याचा आर्थिक स्तर उंचावू शकतो. म्हणून माझ्या दृष्टीने त्या ठिकाणी एक 2-3 महत्त्वाचे प्रश्न आहेत, ते होणे आवश्यक, सोडवणं आवश्यक आहे. सगळ्यात महत्त्वाचा पाथर्डी आणि शेवगाव भागातला जो पाटपाण्यापासून वंचित भाग आहे त्यासाठी शेतकऱ्यांना पाटपाणी देणं आवश्यक आहे. त्यानंतर शेतकऱ्याला जे काही सातत्याने वीज त्या ठिकाणी मिळत नाही आहे, सारखं वीज पुरवठा खंडित होतो, तर त्याच्यामध्ये एक की आपण बदल करून शेतकऱ्याला जास्तीत जास्त सातत्याने कशी वीज मिळेल ते पाहिलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर उत्पन्न होणारा जो काही शेतीमालाचा माल आहे तर त्याला योग्य तो भाव, योग्य ती बाजारपेठ त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली पाहिजे. त्याचबरोबर तरुणासाठी मी जसं सांगितलं तसं रोजगार निर्मितीसाठी व्यवसाय संधी निर्माण केल्या पाहिजेत. व्यवसाय संधी निर्माण करण्यासाठी मार्गदर्शन केंद्र किंवा त्या ठिकाणी त्यांना काही प्रशिक्षण वगैरे आपण त्या ठिकाणी दिलं पाहिजे, त्या दृष्टीने मी प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर शैक्षणिक गुणवत्ता सुधारण्याच्या दृष्टीने प्रयत्न होणं आवश्यक आहे. हा झाला शासन स्तरावरचा भाग. परंतु मला असं वाटतं की माझा जो काही व्यक्तिगत अनुभव आहे तर त्याच्यामधून मी शासनाच्या MIDC किंवा जे काही विकेंद्रीकरण होईल तेव्हा होईल, तोपर्यंत एक तरुणाच्या समोर आपल्या भागामध्ये आपण उद्योग सुरू करू शकतो यासाठी मी एक 2 उद्योग त्या ठिकाणी सुरू करतोय. एक त्याच्यामध्ये ॲग्रोबेस इंडस्ट्री की शेतीमालाचा जो काही आहे तर त्याच्यावर प्रक्रिया करून याच्यामध्ये साखर कारखाने तर आहेतच, तर तशाच प्रकारे एक गूळ आणि साखर ह्या दोन्ही त्या ठिकाणी उद्योग आम्ही सुरू करतोय. त्याशिवाय शेतीला जोपर्यंत जोडधंदा मिळत नाही शेतीला जोडधंदा म्हणजे काय होऊ शकतो आपल्या भागामध्ये की गाई किंवा म्हशी किंवा दुग्ध व्यवसाय. परंतु आमच्याकडं दुग्ध व्यवसाय करण्याचा अनेक प्रयत्न होतात, परंतु दूध विकण्यासाठी बाजारपेठ नाही कुठली, त्या ठिकाणी 40-50 किलोमीटरच्या परिसरामध्ये दूध डेअरी नाही. तर एक दूध डेअरी की ज्याच्यामध्ये सर्व मिल्क प्रोडक्ट तयार केले जातील असा एक मी त्या ठिकाणी उद्योग सुरू करतोय. या दोन्ही गोष्टीसाठी, दोन्ही उद्योगासाठी जमीन घेतलेली आहे, येण्याची प्रक्रिया त्या ठिकाणी जवळजवळ पूर्ण झालेली आहे, प्रोजेक्ट रिपोर्ट तयार आहे. पुढील 3-4 महिन्यामध्ये या दोन्ही प्रोजेक्टचं त्या ठिकाणी काम सुरू होईल. तर असे जे काही शासनाच्या समोर तर आव्हानं आहेतच, परंतु माझ्या परीने सुद्धा की ते मी सोडवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत आहे.
तुमच्या ह्या सगळ्या बोलण्यातून, विवेचनातून सातत्यानं पाथर्डीच्या संदर्भातलं किंवा तुमच्या तालुक्याच्या संदर्भातलं प्रेम आणि आपुलकी दिसतीये, पण त्या ठिकाणच्या युवकांना रोजगार मिळावा हे तुम्ही बोललेले, पण अशी कुठली प्राप्त परिस्थिती तिथं आहे की याच्यावरती जर आपण प्रोसेसिंग इंडस्ट्री केली किंवा त्याच्या संदर्भातले व्यवसाय प्रशिक्षण त्यांना दिलं तर त्यांना रोजगार आणि व्यवसाय म्हणा ते त्यांना तिथंच मिळू शकतो, असे काही आयडेंटिफाय तुम्ही केलेले आहेत का?
याच्यामध्ये कुठलाही उद्योग सुरू करायचा असेल तर एक तर तुम्हाला जवळ कच्चा माल तुम्हाला उपलब्ध व्हायला पाहिजे किंवा तुम्हाला बाजारपेठ जवळ पाहिजे. तर आपल्याकडे त्या ठिकाणी जो काही कच्चा माल उपलब्ध होऊ शकतो, याच्यामध्ये एक छोटंसं मी उदाहरण देईल की खेड्यामध्ये जे अग्रो वेस्ट असतं, अग्रो वेस्टमध्ये काय की समजा आपण तूर काढतो, तुरीचे जे काही उरलेले जे काही काड्या असतात किंवा आपण हरभरा असेल, हरभराचे जे काही टर्फल असतात किंवा अशा प्रत्येक याच्यामधून जे ॲग्रो वेस्ट आहे याच्यापासून एक आपण चांगला उद्योग तयार करू शकतो. जे काही मोठमोठे बॉयलर्स असतात तर याला जे काही इंधन लागतं तर ते हे ब्रिकेट्स किंवा ज्याला आपण कोळसा म्हणतो तो त्याच्यामधून तो कोळसा तयार केला जाऊ शकतो. याच्यासाठी त्या ठिकाणी खूप सगळं डिमांड आहे. परंतु ही गोष्टसुद्धा आपल्याकडं की हे तरुणांना सांगणं, त्यासाठी प्रोजेक्ट रिपोर्ट उपलब्ध करून देणं, ते केलं तर निश्चितच हा एक चांगल्या प्रकारे उद्योग होऊ शकतो. असाच तुमचा आत्ता सध्याच्याला जे काही फळबाग आहेत तर त्या फळबागाच्या त्याच्यामध्ये तुम्हाला त्याच्यावर पण आपण प्रक्रिया करून बऱ्याचशा गोष्टी करू शकतो की ज्या आजूबाजूला आपल्या जवळच पाथर्डीच्या आमच्या जवळच पैठणला की फूड पार्क तिथं तयार झालेला आहे, त्यांना तुमचं हे काही जे फ्रूट्स आहे त्याचा पल्प लागतो, तर हे पल्पिंग करूनही आपण छोटे छोटे उद्योग करून त्या ठिकाणी देऊ शकतो.
आणि याच्या बऱ्याचशा शासकीय योजना पण आहेत, सबसिडी पण मिळू शकतात.
हां, याच्यामध्ये सबसिडी जवळजवळ 50-60% त्याच्यामध्ये सबसिडी मिळू शकते. तर अशा हे अजून तरुणापर्यंत पोहोचत नाही किंवा एखादा आपण काय म्हणतो पायलट प्रोजेक्ट असे काहीतरी जर उभे राहिले तरच तरुण त्या ठिकाणी पुढे येतील आणि ते करण्याच्या दृष्टीने माझे स्वतः प्रयत्न सुरू आहेत.
म्हणजे आता हे सगळं तुम्ही लोकसभा पण लढलेली आहे, विधानसभा अगदी 4 महिन्यावर आहे, 3च महिने कामासाठी आहेत, शेवटचा महिना तर निवडणुकीच्या प्रक्रियेचाच असतो.
पण आता तुम्ही पाथर्डीची जी विधानसभा आहे ते लढणार आहे?
नाही, विधानसभा तर मी लढणार आहे, परंतु हे जे काही काम आहे किंवा मी हे जे काही प्रोजेक्ट करतोय तर हे विधानसभेसाठी निश्चितच नाही आहे. विधानसभे मी उद्या लढेल नाही लढेल किंवा त्याच्यामध्ये यश येईल अपयश येईल, पण माझं जे काही समाजकार्य आहे किंवा माझ्या भागाच्या विकासासाठी जे काही प्रयत्न मला सुरू केलेले आहेत तर हे मी थांबवणार नाही आहे. आणि माझी खात्री आहे की निश्चितच त्यामध्ये मला यश येईल. माझा जो काही प्रशासकीय कामाचा जो काही अनुभव आहे, समजा आमच्या पाथर्डी तालुक्यासाठी मला शेतीसाठी पाणी घेऊन यायचं, त्यासाठी मी ऑलरेडी त्या ठिकाणी कंटूर सर्वे, सॅटेलाईट सर्वे केलेला आहे. त्यासाठी मी जवळजवळ 17-17.5 लाख रुपये खर्च करून प्रत्येक गावाची लेवल काढलेली आहे. की सर्वजण म्हणतात की आम्ही पाणी आणू पाणी आणू, पण खरंच आपल्या भागामध्ये पाणी येऊ शकतं का आणि कुठून येऊ शकतं?
आणि कुठून येऊ शकतं
तर हे मी तीन जे काही आहेत, कृष्णा आणि गोदावरी खोरे, तर या तीन ठिकाणाहून आपण वेगवेगळ्या ठिकाणाहून पाणी आणू शकतो. त्याचा सगळा सर्वे माझ्याकडे तयार आहे. त्या दृष्टीने प्रोजेक्ट करणं किंवा DPR करणं ती पण माझी प्रोसेस सुरू आहे. आणि निश्चितच मी स्वतः इंजिनियर आहे, प्रशासकीय अनुभव आहे आणि मी प्रॅक्टिकल म्हणजे खरंच येऊ शकतं का ह्या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत. त्यामुळं निश्चितच त्या ठिकाणी पाणी आणणं हे माझं एक सगळ्यात प्रथम काम आहे. त्याच्यानंतर MIDCशी रिलेटेड माझं डिपार्टमेंट असल्यामुळं MIDC आणण्यासाठी काय प्रयत्न करावे लागतात, उद्योगाला नेमक्या कोणत्या गोष्टी लागतात, त्या गोष्टीची मला माहिती आहे. याशिवाय अनेक जे काही उद्योजक आहेत त्यांच्या माझ्या ओळखी आहेत. त्यामुळं दुसरा जो काही महत्त्वाचा माझा सगळ्यात जो काही काम आहे तर ते ग्रामीण भागामध्ये विशेषतः माझ्या पाथर्डी शेवगावमध्ये त्या ठिकाणी MIDC सुरू करणं. MIDCच्या बरोबरच अजून आपल्याला खाजगी औद्योगिक वसाहती पण सुरू करता येतात की शासनावरच फार अवलंबून न राहता जर आपण काही जागा आयडेंटिफाय करून त्या ठिकाणी पाणी आणि वीज उपलब्ध करून दिलं आणि स्वतः आपण पुढाकार घेऊन जर त्या ठिकाणी प्लॉटिंग केलं आणि एक ठराविक लोक एक 50-100 असे जर आपण प्रोजेक्ट रिपोर्ट तयार केले ॲग्रोबेसचे आणि ते तरुणांना दिले तर निश्चितच त्या ठिकाणी तशा पद्धतीने पण एक औद्योगिकरण होऊ शकतं, व्यवसायाच्या संधी त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतात. अशा अनेक उदाहरणं देता येतील. आणि पण शेवटी काय तर आपल्याला त्या ठिकाणी शेतकऱ्यासाठी आणि तरुणांसाठी प्रथमतः मला काम करण्याचं मी ठरवलं.
खूप प्रॅक्टिकल मांडणी तुम्ही करताय. एक थोडंसं राजकीय प्रश्न विचारतो, कारण लोकप्रतिनिधी म्हणून आता जर विधानसभा लढवायची असेल तर तिथली राजकीय परिस्थिती पाहणं फार महत्त्वाचं आहे. आता तुमच्या ज्या आमदार आहेत त्या भारतीय जनता पार्टीच्या, त्यांच्या समोर जो महाविकास आघाडीतून उमेदवार येणार ते शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाचे असणार आहेत. तुम्ही जर इच्छुक असाल तर तुम्ही या दोन पैकी पर्याय शोधताय का तुमचा पर्याय कोणता असणार आहे, तिसरा असणार?
नाही, माझं राजकीय पक्षाच्या बरोबर जाण्यापेक्षा मला असं वाटतं की पक्ष कुठलाही असो, जर आपण लोकांच्या समस्या घेऊन आणि त्यावर जर आपण प्रॅक्टिकल आपण काय करू शकतो जर लोकांनाही पटवून देऊ शकलो तर पक्ष जरी नसेल, उद्या अपक्ष जरी लढवली तर निश्चितच लोक साथ देतील असं मला वाटतं. दुसरा एक त्याच्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की प्रस्थापित राजकारणाला लोक कंटाळलेले आहेत, कारण त्यांनी त्यांना अनेक संधी दिलेल्या आहेत, परंतु जे काही मूळ समस्या आहेत तर त्या समस्या हे सोडवताना किंवा प्रयत्नसुद्धा करताना दिसत नाही. तर त्यामुळं लोकांच्या मनामध्ये ती एक नाराजी आहे. आणि खरं जर म्हटलं तर राजकारणामध्ये शिकलेले किंवा प्रशासकीय अनुभव असलेले फारसे लोक येत नाही आहेत. जे काही आपण असं म्हणूया की पिढ्यानपिढ्याचं बऱ्याच भागामध्ये राजकारण दिसतंय की मग तो कर्तृत्वान असेल किंवा नसेल, तो कोणाचा तरी मुलगा आहे म्हणून तो त्या ठिकाणी राजकारणात येतो. आणि विशेषतः सोन्याचा चमचा जन्माला घेऊन आलेले मंडळींना ग्रामीण भागाच्या किंवा शेतकऱ्याच्या, शेतमजुराच्या काय समस्या आहेत याची कल्पना नाही आहे आणि त्या दृष्टीने म्हणून प्रयत्न होत नाहीत. परंतु मी स्वतः अगदी गरिबीमधून ऊसतोड कामगाराचा मुलगा असल्याने ऊसतोड कामगाराचे काय प्रश्न आहेत, शेतकऱ्याचे काय प्रश्न आहेत, खडतर परिस्थिती मी शिक्षण घेतल्यामुळं शिक्षणामध्ये काय अडीअडचणी असतात, शिवाय शेतीमध्ये सुद्धा मी काम केलेलं असल्यामुळं शेतीला पाण्याचे किती महत्त्व आहे, अनेक शिक्षण घेऊनही मी काही काळ बेरोजगार राहिल्यामुळं त्यावेळेस काय मनस्थिती असते, या सगळ्या गोष्टीची मला कल्पना आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की त्यांच्यापेक्षा निश्चितच मी चांगलं काम करेल आणि ते लोकांना मी पटवून देईल आणि त्यामुळं मला लोक एक भरघोस त्या ठिकाणी मतदान करतील आणि निवडून देतील अशी मला खात्री आहे.
खूप चांगला विश्वास तुम्ही व्यक्त करताय. तुमच्या ह्या सगळ्या पुढच्या वाटचालीला फॉर the people न्यूजच्या शुभेच्छा आहेत खरं तर. हे होते खेडकर साहेब, ज्यांनी प्रशासनामध्ये प्रदीर्घ काळ काम केलेलं आहे आणि प्रशासनात काम करताना आपण योजनांची जशी अंमलबजावणी करतो तसंच राजकारण हे सुद्धा महत्त्वाचं आहे समाजाच्या दृष्टिकोनातून, देशाच्या दृष्टिकोनातून. त्या माध्यमातून आपण अनेक गावांमध्ये, अनेक समाजामध्ये, समाज जो विस्तारलेला आहे त्याच्यामध्ये एक विकासाची गंगा आपण नेऊ शकतो. आणि त्यांच्या पूर्ण विवेचनामध्ये त्यांनी पर्जन्य छायेच्या भागामध्ये येत असलेल्या पाथर्डी विधानसभा मतदारसंघाचं एक नंदनवन बनवण्याचं, त्याचं चित्र पालटवण्याचं एक स्वप्न त्यांनी बोलून दाखवलं, त्यासाठी प्रयत्न करण्याची इच्छा बोलून दाखवली. आपल्याला या संदर्भात काय वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये आपण जरूर लिहा आणि फेसबुक, यूट्यूब आणि इंस्टाग्रामवर फॉर the people news चॅनलला आपण सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.